आता माझ्या संग कसं बोलून राहिले आता? असंच बोलावं. रात्री येते झोपता.
ते बोलत नाही म्हणतात ते. मग आल्यावर घेऊन का आल्यावर.
बघा, शेतकऱ्यांचा खरा जर शत्रू म्हणेल तर निसर्ग. ह्या निसर्गाने मागील एका महिन्यापासून जे शेतकऱ्यावर कोपलेलं आहे, ह्या एका महिन्यामध्ये धान असो किंवा रब्बी पिकामधील मका असेल, ह्या सर्व पिकांचे नुकसान झालेलं आहे. तरी पण शासनातर्फे कुठल्याही प्रमाणावर गरजू शेतकऱ्यांचे किंवा पीडित शेतकऱ्यांचे यांनी पंचनामे केलेले नाही. माझी अशी शेत सरकारतर्फे मागणी आहे, सरकारकडे मागणी आहे, ज्या प्रकारे देशात म्हटले जाते की जय जवान जय किसान जय विज्ञान, परंतु ते फक्त कागदावर लिहिण्यासारखेच आहे आणि तोंडाला बोलण्यासारखेच बोलण्यापुरतेच मर्यादित राहिलेलं आहे. शेतकरी खरोखर हवालदिल झालेला असेल तर निसर्ग आणि सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे. जर शेतकऱ्यांना ह्या देशाचा राजा बनवायचे असेल तर सरकारने कुठेतरी उपाययोजना राबवायला आवश्यक आहेत. सरकारकडे जर फुकट देण्यालायक पैसे असतील तर त्या त्याच पैशाचा सदुपयोग करून शेतकऱ्यांना गरजेच्या गोष्टी सवलतीवर उपलब्ध करून द्यावे, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करावे, शेतीचे पंचनामे करावे आणि गरजू शेतकऱ्यांना त्यांना नुकसान द्यावी, नुकसानीच्या भरपाई द्यावा, जेणेकरून आपला शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्येच्या मार्गाला न लागता तो जिवंत राहू शकेल. यासाठी सरकारनं ठोस पावले उचलणे आवश्यक आहेत. आता कंडिशन अशी आहे, सरकारने तेवीसशे रुपये आधारभूत किमतीवर धानाचा खरेदी करण्याचा आदेश तर दिला आहे, पण सेंटरकडे खरेदी केंद्राकडे धानाचे खाली पोतेच नाही, त्यामुळे त्या क्षुल्लक कारणावरून आता धान खरेदी बंद आहे. तर असे बारीक बारीक गोष्टीमुळे शेतकरी हवालदिल होत आहे. याकडे मी अशी विनंती करतो की आपण प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आपणसुद्धा जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या संपर्कात जाऊन आपणसुद्धा सरकारपर्यंत ह्या गोष्टी पोहोचवून द्याव्यात आणि सरकारने सुद्धा ठोस पावले उचलावेत.